नमस्कार मंडळी, गणपती व्हायच्या आधी आम्ही ट्रिपला गेलो होतो आणि त्याचे काही व्हिडिओज मी अपलोड केले होते, पण काही व्हिडिओज राहिले होते. तुम्हाला जर आठवत असेल तर आम्ही या घरामध्ये राहायला होतो आणि त्याच्या मागे असा लेक होता आणि आम्ही राखी पौर्णिमाही तिथे साजरी केली होती. ते जर व्हिडिओज अजून बघितले नसतील तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. तिथे गेल्यानंतर आम्ही पहिल्या दिवशी काय काय केलं हे सगळं त्या व्लॉग्समध्ये आहे. पहिला दिवस आमचा मस्त गेला. ही आहे दुसऱ्या दिवसाची सकाळ. सकाळ एकदम निवांत आणि फ्रेश होती. सकाळी उठल्या उठल्या हा व्ह्यू दिसल्यानंतर इतकं मस्त वाटलं, अजूनच फ्रेश व्हायला झालं. मग आम्ही सगळं आवरलं, ब्रेकफास्ट वगैरे केला आणि बाहेर पडलो. वातावरण एकदम ढगाळ होतं. सूर्यदेवांनी जशी काही रजाच घेतली होती आणि उन्हाचा पत्ता नसल्यामुळे वातावरण जरा थंड होतं. घरापासून अगदी दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावर Camel back resort म्हणून एक Adventure Park आहे. आता तिथे आम्ही निघालोय. इथले रस्ते थोडे अरुंद आणि वळणावळणाचे आहेत, पण रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार झाडं, मस्त विस्तीर्ण आकाश हे बघता बघता प्रवास करायला खूप छान वाटतं. आम्ही जवळपास पोचतच आलो होतो, पण तिथे बघितलं तर एक अपघात झाला होता. त्याच्यामुळे ट्रॅफिक जॅम होतं आणि पोलिसांच्या दोन गाड्याही होत्या. डाव्या साईडला एक गाडी उलटून पडली होती. अमेरिकेमध्ये एक गोष्ट मी नोटीस केली की जिथे जिथे ॲक्सिडेंट्स होतात तिथे पोलीस यंत्रणा किंवा ॲम्ब्युलन्सेस पाचव्या मिनिटाला पोचतात आणि आधी रस्ता क्लिअर करतात. त्यामुळे ट्रॅफिक जास्त वेळ जॅम राहत नाही. तो अपघात बघून जरा भीतीच वाटली, पण मग नंतर हा नजारा दिसल्यानंतर खूप छान वाटलं. मस्त हिरवागार डोंगर आणि हे आहे Camel back resort. इथे लॉजिंग आहे, त्यानंतर Adventure Park आहे, वॉटर पार्क आहे. तसंच विंटरमध्ये इथे स्कीइंग आणि Snow tubing पण असतं. या रिसॉर्टचं बुकिंग दोन तीन महिने आधीच करायला लागतं. चारी बाजूनी डोंगर आहे आणि हे मध्ये रिसॉर्ट आहे. दोन तीन दिवसाचा जर मस्त प्लॅन केला तर एक दिवस वॉटर पार्क, एक दिवस Adventure Park अशा गोष्टी तुम्ही इथे करू शकता. आम्ही पोचलो आणि तिकिटाच्या लाईनमध्ये उभं राहिलो, पण तिकिटाची लाईन खूप मोठी होती आणि बराच वेळ लागत होता. काही फॉर्म्स वगैरे भरायचे होते, खूप वेळ लागणार होता आणि अद्वैची तब्येतही थोडीशी डाऊन होती. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं की आता या ॲक्टिव्हिटीज नको करायला, कारण याआधी आम्ही हे सगळं करून झालेलं आहे. फक्त तुम्हाला दाखवते, हे आहे Zipline. ही लहान मुलांसाठीची Zipline आहे. यामध्ये एक हजार फूट आणि चार हजार फूट अशा दोन प्रकारच्या झिपलाईन्स इथे आहेत आणि या Zipline करताना मस्त सीनरी तुम्हाला इथे बघता येते. ही आहे केबल कार. बाकी काही नाही तर ही ॲक्टिव्हिटी करावी म्हटलं तर ही पण बंद होती, त्याच्यामुळे आमचा सगळाच प्लॅन आज फ्लॉप झाला. आणि हे जे समोर दिसते त्याला म्हणतात सनबॉल Tubing, म्हणजे वरती त्या ट्यूबमध्ये बसायचं आणि खाली घसरत यायचं, इतकंच काय ते. आम्ही तिथून निघालो आणि आम्हाला रस्त्यावर हे छोटंसं हरणाचं पिल्लू दिसलं. बिचारं वाट चुकलं होतं आणि भेदरलेलं पण दिसत होतं. बहुतेक त्याच्या कळपातनं किंवा त्याच्या आईपासनं लांब आलं होतं. अमेरिकेत अशी हरणं दिसणं हे अगदी कॉमन आहे. तिथून पुढे आलो आणि इथे एक गिफ्ट शॉप दिसलं. म्हटलं चला आतनं बघूयात तरी कसं असतं ते, आणि तुम्हालाही दाखवते इथले हे गिफ्ट शॉप्स कसे असतात.
आता साधारण तुम्हाला अंदाज आला असेल की इथे काय काय गोष्टी मिळतात. तसंच मला इथे या उदबत्त्या दिसल्या. अगदी छोट्या उदबत्त्या होत्या, पण त्याच्यामधल्या फ्रॅग्रन्सेसची इथे व्हरायटी खूप होती. त्यामध्ये हे दिसलं मला एक इंडिया मून. आता इंडिया हे नाव कुठेही जरी दिसलं तरी एक भारी फिलिंगच येते. तर मी असा जनरल दुकानामध्ये फेरफटका मारला आणि हे मॅग्नेट घेतलं, जे मला खूप आवडलं. आम्ही कुठेही जरी फिरायला गेलो तरी त्या ठिकाणचं मॅग्नेट मी नक्कीच घेऊन येते. त्या ठिकाणी गेल्याची ती आठवण असते. मग तिकडून सगळ्यांनाच भूक लागली होती म्हणून आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये गेलो. पण आमच्यासोबत कार्ला होती, त्याच्यामुळे पेट फ्रेंडली रेस्टॉरंट आहे का नाही हे आम्हाला माहीत नव्हतं. म्हणून म्हटलं आतमध्ये जाऊन विचारूयात. आम्ही आतमध्ये जाऊन विचारलं तर त्यांनी आम्हाला पॅटिओमध्ये बसण्याचं सजेस्ट केलं. त्यामुळे आम्ही पॅटिओमध्ये आलो. आमच्याशिवाय तिथे कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे कार्लाही एकदम कम्फर्टेबल होती आणि मस्त बाहेरचा व्ह्यू ती एन्जॉय करत होती. पेट फ्रेंडली रेस्टॉरंटमध्ये इथे एक चांगली गोष्ट असते की पेटसाठी पण काही ना काहीतरी फूड असतं. तर कार्लाला पण फूड ऑर्डर केलं. आम्ही मस्त जेवलो आणि घरी निघालो. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.